नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहणार आहोत चना बटाटा मटकी ह्याची मिक्स भाजी. आणि बघू शकता इथे तुम्हाला बघूनच समजत असेल, वाव काय भाजी भारी झालेली आहे. कधी तर बघा आपल्याला हॉटेलसारखं खाऊ वाटतं, हॉटेलला प्रत्येक वेळेस जाणं होत नाही, मग अशा वेळेस तुम्ही चमचमीत असा हा चना मसाला घरी करू शकता. करायला एकदम सोपं आहे, कोणीसुद्धा करू शकेल. आणि बघा इथे आता तुम्हाला बघूनच समजत असेल ह्याची टेस्ट काय भारी झालेली आहे. बघा आता ताटात घेतल्यावर तुम्हाला समजेल एकदम मस्त चमचमीत असा चना मसाला होतो. तुम्ही अगदी चपातीसोबत खावा, भाकरीसोबत किंवा भातासोबत जरी खाल्ला तरीसुद्धा एक नंबर असा हा चना मसाला लागतो. करायला एकदम रेसिपी सोपी आहे. चला मग वेळ न करता आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं बघा रात्रभर भिजत घातलेले एक अर्धी वाटी चणे आणि अर्धी वाटी मटकी आहे. तर हे भिजवलेले आहेत. तर एक 7 ते 8 तासात छान असे हे भिजले जातात. तर आज त्याची आपण पटकन होणारी भाजी पाहणार आहोत. तर गॅस चालू करून कढई ठेवले, अर्धी पळी इतकं तेल घातलं आणि इथं बघा सुकं खोबरं अर्धी वाटी इतकं घेतलेलं आहे. छान असं आपल्याला खरपूस भाजून घ्यायचं आहे, म्हणजे होणारी भाजी आपली छान चविष्ट होते. तर खोबरं छान भाजून झालं की आपल्याला त्याच कढईमध्ये 2 उभे मोठे पातळ चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदासुद्धा आपल्याला छान असा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर बघा कांद्याला छान लालसर असा कलर आलेला आहे. मग आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे टॅमॅटो. तर एक टॅमॅटो इथं मी वापरलेला आहे, बारीक चिरलेला आहे. टॅमॅटोसुद्धा छान परतून झाला की मग आपल्याला ह्याच्यामध्ये थोडे काही बेसिक खडा मसाला घालायचा आहे. खडा मसालामध्ये 1 चमच धने घातलेत, अर्धा चमच जिरे घातलेत, 4 लवंग, 4 मिरी आणि 1 तमालपत्र घातलेलं आहे. छान असं हे एकजीव करून मिक्स करून घेतलेलं आहे आणि गॅस बंद करून आपल्याला खाली एका डिशमध्ये काढून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला हे सगळं वाटण्यासाठी लागणार आहे. आपल्याला थंड झाल्यानंतरच ह्याचं वाटण करून घ्यायचं आहे. तर जे आपण भाजलेले जिन्नस होते का नाही ते सगळे थंड झालेले आहे. मग आपल्याला छान असे मिक्सरला वाटण करून घ्यायचं आहे. वाटण करत असताना आपण ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत. आता पाणी न घालता सुरुवातीला वाटण करून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथं भरड असं वाटण झालेलं आहे. मग आपण एक साधारण 4 चमचे इतकं आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर आपण परत हे छान असं मिक्स करून घेणार आहोत आणि मग आता मिक्सरला आणखीन आपण हे फिरून घेणार आहोत, म्हणजे छान असं आपलं वाटण बारीक होईल. बघू शकता मस्त असं आपलं इथं वाटण तयार झालेलं आहे. तर ह्या वाटणमध्ये तुम्ही आलं लसूण घालू शकता. मी आलं लसूणची पेस्ट वापरत असल्यामुळे ह्याच्यामध्ये आलं लसूण घातलेलं नाही. तर आता गॅसकडे वळूया. गॅस चालू करून कढई ठेवलेली आहे आणि 2 पळी इतकं तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की मग फोडणीसाठी अर्धा चमच इतके जिरे घातलेत. मग आपण केलेलं वाटण घालून घेतलेलं आहे. आता छान असं आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे हे तेल सुटूसपर्यंत हा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे.
तर बघा, तुम्हाला एक विचारते, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे पुढील माझे व्हिडिओ असेच तुम्हाला पाहायला भेटतील. आता आपण ह्याच्यामध्ये काही मसाले घालणार आहोत. ते म्हणजे बघा, 1 चमच कांदा लसूण मसाला, 1 चमच लाल तिखट, अर्धा चमच धना पावडर, अर्धा चमच गरम मसाला आणि एक पाव चमच इतकी हळद आणि पाव चमच इतकं हिंग घातलेलं आहे. आता छान आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, छान असं तेल सुटूसपर्यंत. पण हा मसाला करपेल म्हणून आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहोत. तर मिक्सरच्याच भांड्यामध्ये मी पाणी घातलेलं आहे आणि इथं अर्धी वाटी इतकं पाणी घातलेलं आहे. आणि आता आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मग आपण ह्याच्यावरती झाकण ठेवणार आहोत, म्हणजे ह्या मसाल्याला ना छान असं तेल सुटतं. पाणी घातल्यामुळे आपला मसाला खाली कढईमध्ये चिटकला जात नाही. एखादा मिनिट झाला की बघू शकता ह्यातलं तेल सेपरेट झालेलं आहे, म्हणजे हा आपला मसाला छान असा भाजला गेलेला आहे. नंतर आपल्याला मग घालायचे रात्रभर भिजवलेली मटकी आणि चणे. मी एकत्रच भिजत घातले होते. तुम्हाला जर मटकी नसेल घालायची, नाही घातला तरीसुद्धा चालेल, तर चणे घालून भाजी केला तरीसुद्धा चालेल. पण आमच्या घरातील सगळ्यांना याच्यामध्ये मटकी घातलेली आवडते, म्हणून मी चणे भिजत घालत असताना थोडी त्याच्यामध्ये मटकी घालतेच. तर छान असं मिक्स करून घेतलं. नंतर आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे पाणी. पाणी मात्र गरमच घालायचं आहे, थंड पाणी घातलं तर आपल्या ह्या भाजीला तरी छान येत नाही. तर साधारण अर्धा ग्लास इतकं गरम पाणी घातलं, झाकण ठेवून एक 3 ते 4 मिनटं ही भाजी शिजवून घेतली. मग आपल्याला घालायचं आहे याच्यामध्ये बटाटा. तर एक बटाटा उभा पातळ चिरलेला होता, स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे, तो घातलेला आहे. तुम्ही नाही घातला तरीसुद्धा चालेल, पण ह्या चना मसाला भाजीमध्ये बटाटा घातला तर आणखीन छान भाजी होते. तर तुमच्या आवडीनुसार आहे, नाही घातला तरी चालेल, जर आवडत असेल घातला तरीसुद्धा चालेल. तर आणखीन एक अर्धा ग्लास इतकं गरम पाणी घातलेलं आहे, म्हणजे आपली भाजी शिजल्यानंतर आटेल ना म्हणून छान असं मिक्स करून घेतलं. आणखीन झाकण ठेवून एक 4 ते 5 मिनटं बारीक गॅसवरती भाजी शिजवून घेतली. तर बघा, तुम्ही ही भाजी ना कुकरला शिजवून घेतली तरीसुद्धा चालेल, पटकन होते. तर अगोदर मी थोडेसे चणे शिजवून घेतलेत आणि मग बटाटा घातलेला आहे, कारण चणे थोडासा शिजायला वेळ लागतो, बटाटा शिजायला वेळ लागत नाही, पटकन शिजला जातो. म्हणून आपल्याला अगोदर चणे शिजवून घ्यायचे आहेत, मग बटाटा घालायचा आहे. तर बघा, 4 ते 5 मिनिटांनंतर चेक केलं तर बटाटासुद्धा आपला छान नरम झालेला आहे, म्हणजे शिजलेला आहे आणि चणेसुद्धा आपले शिजलेले आहे. मग वरून घालायची आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर, एक अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या ह्या भाजीची आणखीन टेस्ट वाढते. तर बघा, आपण थंड पाणी वापरलेलं नव्हतं, गरम पाणी वापरलं होतं, म्हणून आपल्या भाजीला तरी बघू शकता मस्त आलेली आहे. आणि बघा, इथे चना मसाला आपला रेडी झालेला आहे. अगदी तुम्ही चपातीसोबत खावा, भाकरीसोबत खावा किंवा भातासोबत खावा, एक नंबर लागतो. आता तुम्हाला इथे मी बाउलमध्ये काढताना समजत असेल, दिसायला इतकी झक्कास दिसते, तशी तिची चवसुद्धा झक्कास आहे बरं का.
बघा, तुम्हाला इथे बघूनच समजत असेल, बघून तोंडाला सुद्धा पाणी सुटलं असेल, मी काही वेगळं सांगायची गरज नाही. तर इथं आपला तयार झाला हा चना मसाला. तर बघा, जास्तीची मेहनत न घेता पटकन एका वाटणात तयार होणारा चना मसाला तयार झाला. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला पुन्हा भेटू नवीन एका रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.